नमस्कार. आज 1 जानेवारी 2019 पासून चिपळूण नगर परिषद कामगार संघटनेतर्फे हा बेमुदत संप करण्यात आलेला आहे. शासनाकडे वेळोवेळी मागण्या करूनही आमच्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळे गेली 1.5 वर्ष हा मागण्या प्रलंबित आहे. त्या पूर्ततेसाठी आज सर्व आम्ही कामगार संघटनेचे कर्मचारी या संपात सहभागी झालेला असून या संपाला ठेकेदार पद्धतीने, कंत्राटी पद्धतीने असलेल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिल्यामुळे आम्ही संप चालू ठेवलेला आहे. जोपर्यंत आमच्या या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही या संप मागे घेऊ शकत नाही.
नमस्कार. चिपळूण नगर परिषदेचे सर्व कर्मचारी या बेमुदत संपात उतरले असून सर्व सेवांवर त्याचा परिणाम होणार आहे. तसेच शासनाने आमच्या प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य कराव्यात असे आम्ही शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्या शिवाय राहणार नाही. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्या शिवाय राहणार नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नमस्कार. चिपळूण नगर परिषद कर्मचारी संघटनेतर्फे आज दिनांक 1 जानेवारी 2019 पासून बेमुदत संप अत्यावश्यक सेवेसहित संप पुकारलेला आहे. आमच्या काही कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. टोटल 19 मागण्याचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. नगराध्यक्ष महोदय, मुख्याधिकारी यांना व प्रांत मॅडम या सर्व शासकीय कार्यालयात निवेदन सादर केलेले आहे. त्याप्रमाणे आमचा बेमुदत संप आहे. शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही या संप यशस्वी होय असा आणि नवीन वर्षात आम्ही नवीन वर्षाला आम्हाला शासनातर्फे चांगला हे प्रतिसाद भेटेल असा आमची ही आहे अपेक्षा आहे. आणि मी दोन शब्द संपवतो.
आपण निवेदन कधी दिलं होतं?
निवेदन झाले 15 दिवस.
15 दिवस झाले. मग त्याच्यावर काय प्रतिक्रिया वगैरे काय नाही?
प्रतिक्रिया नाही. मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी अजूनही काय आमचं मागण्याबाबत निर्णय घेतलेला नाही.
मग
सातवा वेतन आयोग फक्त महसूल खात्या वगैरे ते त्या खात्यांना चालू झालेला आहे. सातवा वेतन आयोग नगरपालिकाचा नगर विकास खाता हा निर्णय घेतो, ते अजून अद्याप झालेला नाही. तिथे मीटिंग चालू आहे संघटनेची.
मग पुऱ्या जिल्ह्यातच संप आहे का तुमच्या?
हा, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण नगरपालिकेच्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिका बंद आहेत
स्थानिक लोकप्रतिनिधींनी तुम्हाला समजवण्याचा वगैरे प्रयत्न केला का?
अजूनपर्यंत तरी नाही.
काहीच नाही.
नाही.
परंतु आम्ही सगळे त्यांना सांगून की आम्ही असं बेमुदत संपावर जाणार याची आम्ही पूर्णपणे कल्पना दिलेली आहे
15 दिवस अगोदरच दिले ना आपण?
नगरसेवकांना.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. आमच्या मागण्या पुऱ्या करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
हे बघ,
आणि पाणी पुरवठा हे अत्यावश्यक खातं असताना, सेवा असताना देखील लोक रिक्त पदं भरली गेलेली नाही आहेत. त्याचाही विचार शासनामार्फत होणं फार गरजेचं आहे. याशिवाय लोकांची होणारी गैरसोय जरी आमच्या लक्षात आली असली तरी लोकांबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, पण आमच्या मागण्यांसाठी आम्हाला या संपात सहभागी होणं फार गरजेचं होतं आणि ते आम्ही करतोय.
तसेच आरोग्य विभाग, बांधकाम विभाग
आरोग्य विभाग, बांधकाम विभाग यांच्याही मागण्या खूप प्रलंबित आहेत, तेही आम्हाला सहकार्य करून या संपात सहभागी आहेत. आणि याकडे प्रशासनाने गांभीर्यपूर्वक मार्मिकतेने विचार करून या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा.
विचार करावा.
झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा,
पूर्ण झाल्याच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
मान्य करा, मान्य करा.
ते जमलेलो आहोत. आपण अगोदर निवेदन पण दिलेलं आहे, पण आज 1 तारखेपासून बेमुदत संपावर अत्यावश्यक सेवेसह आम्ही उतरलेलो आहोत. जनतेला वेठीस धरणं हे आमचं उद्दिष्ट नाही आहे, परंतु आमच्या मागण्यासाठी झटणं हे देखील आमचं कर्तव्य आहे. त्याकरिता आम्ही असं बसले आज बेमुदत संपाच्या आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी शासनाला हीच विनंती आहे की आमच्याला लवकरात लवकर मागण्या ज्या आहेत ते मान्य करावे आणि आम्हाला न्याय मिळावा ही विनंती आहे.
कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? हम सब, हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब, हम सब. आमच्या मागण्या पुऱ्या करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.